नमस्कार, मी श्रावणी सचिन मोरेल तुमचं सगळ्यांचं मुंबई आसपासमध्ये स्वागत करते. आज आपल्यासोबत गप्पा मारायला, अ, सगळी माहिती जाणून घ्यायला आपल्यासोबत उपस्थित आहेत श्री रविंद्र हनमट्टेकर.
नमस्कार,
मी त्यांचंही मुंबई आसपासच्या वाहिनीवर स्वागत करते. तर अ, आज मी तुम्हाला त्यांचा परिचय करून देते. श्री रविंद्र हनमट्टेकर त्यांनी मेकॅनिकल इंजिनिअरिंगमध्ये डिप्लोमा पूर्ण केलेला आहे. तसंच त्यांनी अखिल भारतीय विद्यार्थी परिषद या विद्यार्थी संघटनेचे एकोणीसशे त्र्याण्णव ते एकोणीसशे सहा शहाण्णव या सालांमध्ये काम केलेले आहे. तेव्हा त्यांच्याकडे जिल्हा प्रमुख तसेच प्रदेश कार्यकारिणी सदस्य या जबाबदाऱ्या होत्या. सध्या अ, युवा विकास केंद्र प्रकल्प अधिकारी Guwahati अशी त्यांच्याकडे जबाबदारी आहे. ते मूळचे डोंबिवलीतील कार्यकर्ता आहेत व गेली सात वर्ष युवकांसाठी Guwahati मध्ये राहून काम करत आहेत. तर अ, आज आपण त्यांच्यासोबत गप्पा मारायला सुरू करूया.
धन्यवाद श्रावणी.
तर अ, माझा पहिला प्रश्न असा असेल की युवा विकास केंद्र Guwahati मध्ये जे आपलं आहे, तर ती संघटना म्हणजे नक्की काय आहे, आपलं नक्की काम काय आहे?
अखिल भारतीय विद्यार्थी परिषद ही आपली एक विद्यार्थी संघटना आहे. देशातली किंवा किंबहुना आता जगभरातली सगळ्यात मोठी विद्यार्थी संघटना. विद्यार्थ्यांचे प्रश्न घेऊन आंदोलन करणं अशा अनेक संस्था, अनेक संघटना काम करत असतात, पण त्याही पुढे जाऊन देशाच्या समस्या त्या आयडेंटिफाय करणं, त्यांच्यासाठी काम करणं आणि त्याच्यावरती सोल्युशन काढणं असं काम कदाचित विद्यार्थी परिषदसारखी एखादीच संघटना करत असते. पण आधीच्या ह्याच्यात म्हणजे साधारणतः एकाहत्तरच्या स सुमारामध्ये संपूर्ण नॉर्थ ईस्टमध्ये वेगवेगळ्या प्रकारची एक अलगाववादाची चळवळ फोफावली होती. उल्फा असेल, बोडो आंदोलन असेल, नागा आंदोलन असेल आणि ह्याच्यात आणि सगळेच जण तिकडे आम्हाला भारतापासून अलग व्हायचं आहे, वेगळं व्हायचं आहे, आम्हाला स्वतंत्र आसाम हवा, आम्हाला स्वतंत्र नागालँड हवं, आम्हाला स्वतंत्र अरुणाचल हवं, अशा प्रकारच्या वेगवेगळ्या मागण्या त्यांच्या तिकडच्या लोकांच्या. वेगवेगळ्या राज्यांमध्ये अशा फुटीरतावादाच्या सगळ्या मागण्या चालत होत्या आणि याला चीनसारख्या देशाची स सगळा फूस होती. चीनच्या फुसी चीनच्या फुशीने हे सगळ्या गोष्टी चालू होत्या आणि मग त्यात त्यातनं फो फोफवणारा सगळा आतंकवाद, दहशतवाद, म्हणजे वेगवेगळ्या संघटना, अल्फासारखी संघटना लोकांना व्या तिकडच्या व्यापाऱ्यांना अपहरण करून घेऊन जाणं, त्यांच्याकडनं खंडणी वसूल करणं असा विषय चालू होता. तिकडच्या गेल्यानंतर इकडचीसुद्धा आपल्याकडच्या देशातल्या पण राजकारण्यांची त्या भागाकडे बघण्याची जी दृष्टिकोन होता हा चुकीचा होता. त्यामुळे त्यांच्याकडे दुर्लक्ष केलं गेलं आणि आमच्याकडे दुर्लक्ष होतं आहे, आमच्या मागण्या हेत नाही, आमच्याकडचे जे स्थानिक रिसोर्सेस आहेत याचा तुम्ही गैरवापर करतायत, एक्स्ट्रॉर्शन करतायत, अशा प्रकारची मागणी तिथे, अशा सगळी भावना, लोकभावना त्याच्यामध्ये होती. म्हणजे तुम्हाला माहिती असेल तर देशातली सगळ्यात पहिली रिफायनरी ही आसामची आहे.
चहाच्या प्रचंड मोठा बाजार हा तिकडे उत्पादन चहाचं आसाम आणि त्या भागात होतं.
हो. बरं.
त्यामुळे आमचे रिसोर्सेस तुम्ही वापरता आणि त्या बदल्यात आम्हाला काहीच मिळत नाही, आमचं शोषण होतं आहे, आमच्या भूमीचं शोषण होतं आहे.
हं. हं.
अशा याच्यातनं मग आम्हाला हे नकोच, आम्हाला वेगळं हवं आहे, अशी सगळी ती भावना चालू होती.
हं.
आपले काही कार्यकर्ते, दोन कार्यकर्ते त्यावेळेला एकोणीसशे सहासष्टमध्ये पूर्वांचलाच्या प्रवासात गेले होते. त्यावेळेला तिथे संघाचं काम थोडं थोडं चालू झालं होतं आणि तेच काम, संघाचं काम बघण्यासाठी म्हणून आपले कार्यकर्ते गेले.
हं.
त्यावेळेला त्यांना हा सगळी भावना तिकडे लक्षात आली की कशा प्रकारे स्वागत होतं आहे की येस welcome from India किंवा अशा ह्याच्यातनं. मग त्यांनी असा विचार केला, अरे हे काय, आपण एकाच देशात राहतो आहे आणि एका देशामध्ये अशा वेग इतकी टोकाची भावना की आम्ही इंडियन्स नाही आहोत, आम्ही भारतीय नाही आहोत, तुम्ही भारतीय आहात,
हं. ओके.
ही कुठेतरी अशी वेगळी सेपरेशनची भावना जी आहे किंवा वेगळी भावना आहे, ही जर कमी करायची असेल तर याला काय सोल्युशन असू शकतं?
हं.
पुन्हा म्हटलं तर प्रॉब्लेम आयडेंटिफाय करणं अनेक जण करतात, त्याच्यावरती प्रोटेस्ट करणं, आंदोलन करणं अनेक जण करतात, पण त्याही पुढे जाऊन त्याला सोल्युशन काय देणार आम्ही?
काय नाही. बरं.
तर आचार्य पद्मनाभ आचार्यजी आणि दिलीप परांजपेजी, पद्मनाभ आचार्यजी आणि दिलीप परांजपेजी असे दोघेजणं तिकडे आसाममध्ये पूर्वांचलामध्ये प्रवासासाठी गेले होते. आणि तिकडे फिरत असताना त्यांनी हा सगळा भाग बघितला, ह्या सगळ्या भावना त्यांना जेव्हा लक्षात आली तेव्हा त्यांनी याच्यावर म्हटलं की याच्यावरती सोल्युशन म्हणून काय करता येईल. त्यांच्या मनामध्ये एक संकल्पना आली की आपण याच्यामध्ये एक कल्चरल एक्सचेंज प्रोग्राम काही करता येईल का, म्हणजे तिकडच्या विद्यार्थ्यांना आपण मुंबई, पुणा अशा आपल्या महाराष्ट्रातल्या ठिकाणी आणू आणि त्यांना इकडची संस्कृती दाखवू आणि तुमची संस्कृती आणि आमची संस्कृती याच्यामध्ये कॉमन फॅक्टर्स काय आहेत.
हं.
प्रत्येक समूह हा आपली स्वतःची ओळख जाणवून ठेवण्यासाठी त्याचे वेगळे आयडेंटिटीज बनवतो. म्हणजे तुमचे या जमातीचे कपडे वेगळे असतील, या जमातीचे कपडे वेगळे असतील, टोप्यांचे प्रकार वेगळे असतील, गमछांचे प्रकार वेगळे असतील, स्वागत करण्याच्या पद्धती वेगळ्या असतील, परंतु ह्या सगळ्या वेगळ्या असल्या तरी त्यात खूप मोठ्या कॉमननेससुद्धा आहे. हा कॉमननेस आयडेंटिफाय करता येईल का? म्हणजे तुमच्याकडे अतिथी देवो भव असतं, अरे आमच्याकडे पण त्याचं असतं की आलेल्या पाहुण्याचं तुम्ही सर्वस्व चांगलं चांगलं देऊन त्याचं स्वागत करता, तसंही सगळ्याकडे आहे, असं देशभरात सगळीकडे आहे. तुम्ही निसर्गाचे पूजक आहात, आमच्याकडे पण निसर्गाची पूजा होते. तुम्ही पा प्राण्यांची पक्ष्यांची पूजा करता, आमच्याकडे सुद्धा प्राणी पक्ष्यांची पूजा होते. तर या दोन समाजांमध्ये अशा सिमिलॅरिटीज काय आहेत, कॉमननेस काय आहे, युनिकनेस काय आहे, ह्याचा शोध घेतला तर मग त्यांनी काही मुलांना तिकडनं त्यांच्या पालकांशी बोलून, शिक्षकांशी बोलून की बाबा एक महिन्याभराच्या टूरसाठी त्यांनी इथे मुंबईमध्ये आणलं. मग इकडे आणलं, आपल्या कार्यकर्त्यांच्या घरी त्यांची राहण्याची व्यवस्था केली.
त्याच्यातनं घरी राहिल्यामुळे घरातली संस्कृती, तुम्ही हॉटेलमध्ये राहिलात तर तुम्हाला संस्कृतीचा परिचय होत नाही.
हां. कळत नाही. बरोबर.
घरात ठेवलं, घरात ठेवल्यामुळे घरच्या संस्कृतीशी परिचय झाला. मग आज चार दिवस पुण्यामध्ये, चार दिवस मुंबईमध्ये, गोव्यामध्ये, आणि त्याचा खूप चांगला रिस्पॉन्स आला. मग ही संकल्पना तिथे रुजली आणि मग पुढे सुरू झाली. आणि गेले पन्नास पंचावन्न वर्ष आज दरवर्षी तिकडनं मुलं देशभरातल्या अन्य भागात येतात, मुंबई, पुणे, दिल्ली सगळ्या ह्याच्यात तिथे आपल्या कार्यकर्त्यांच्या घरी राहतात. दर दोन वर्षांनी इकडनं काही मुलं ना पूर्वांचलात जातात, आसाम, नागालँड, अरुणाचल, मणिपूर, मेघालय, आणि तिकडच्या आपल्या कार्यकर्त्यांच्या घरी राहतात.
ठीक आहे.
त्यामुळे तिकडच्या ग्रामीण जीवनाचा, तिकडच्या स्थानिक वातावरणाचा त्यांना परिचय होतो. आणि याच्यातनं एक राष्ट्रीय एकात्मतेची भावना या मुलांमध्ये गेल्या पन्नास वर्षामध्ये पुलाखालनं बरंच पाणी वाहून गेलं, अनेक चांगल्या घटना झाल्या. खास करून अटल बिहारी वाजपेयी सरकार जेव्हा आलं त्यावेळेला त्यांनी पूर्वांचलाकडे बघण्याचा दृष्टिकोन हा बदलला. आत्ताचं नरेंद्र मोदी सरकार आल्यानंतर पूर्वांचलाकडे बघण्याचा दृष्टिकोन, तिकडचं इन्फ्रास्ट्रक्चर आणि याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात इन्व्हेस्टमेंट करण्यात आली. दहशतवाद आत्ता तिकडचा जवळपास संपला आहे, जवळपास म्हणजे आसाममधला तर पूर्ण संपला, मेघालयामधला जवळपास संपलेला आहे. आत्ता थोडाफार जर शिल्लक राहिला असेल तर तो नागालँड आणि मणिपूर, थोडं मिझोरम या तीन देशाच्यामध्ये राहिलेला आहे.
हं.
आणि याचं श्रेय सर्वस्वी गव्हर्नमेंटला जातं सगळ्या ह्याच्यातनं, की तिकडचे जे आतंकवादी गट होते त्यांच्याशी चर्चा करणं, त्यांना सरेंडर करायला लावणं, त्यांना नोकरी सरकारी नोकरीमध्ये सामावून घेणं किंवा त्यांना अदर काय अदर काही बेनिफिट देणं, मेन पॉलिटिक्समध्ये मुख्य प्रवाहात त्यांना आणणं.
हं.
हे स्वाभाविक आहे, ते लीडर्स आहेत आणि they want to lead the community. तर त्यांना म्हटलं बा ठीक आहे, तुम्ही राजकारणाच्या माध्यमातून घ्या, तुम्ही पक्षात या आणि पक्षाच्या माध्यमातून इलेक्शन्स घ्या, इलेक्शनच्या माध्यमातून तुम्ही तुमच्या समाजाच्या मागण्या मांडा.
बरं.
आणि हे आज होत आहे तिकडे परिवर्तन सगळ्या ह्याच्यातनं. तर त्यावेळची परिस्थिती अशी होती, त्या ह्याच्यातनं त्यांनी एक तो कार्यक्रम चालू केला, त्याचं नाव ठेवलं students experience in interstate living, आंतरराज्य छात्र जीवन दर्शन. तिकडच्या विद्यार्थ्यांना इकडे आणायचं, इकडच्या विद्यार्थ्यांना तिकडे घेऊन जायचं आणि एकमेकांचा cultural exchange program for the int with the intention of national integrity, राष्ट्रीय एकात्मतेच्या ह्याच्यात असा तो सगळा कार्यक्रम चालू झाला. सहासष्ट ते दोन हजार असं अनेक ह्याच्यात झाल्यानंतर त्यावेळेला लक्षात आलं की इकडच्या स्थानिक समस्या काय आहेत. तर स्थानिक समस्या की आतंकवादाकडे हा तरुण कसा ओढला जातो, तर स्वाभाविक तर पैशाच्या विषयासाठी.
आपण कुठे ते कमी पडतो का त्याला चांगल्या मार्गाने पैसे कमवून देण्याचा संधी उपलब्ध करून देण्यामध्ये, हा विचार करून तिथे दोन हजार एकमध्ये युवा विकास केंद्राचं काम चालू झालं की तिकडच्या युवा जे आहेत त्यांच्या विकासासाठी काय करता येईल, त्यांची पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट, त्यांचं स्किल डेव्हलपमेंट, त्यांच्यामधली एंटरप्रेनरशिप डेव्हलपमेंट यासाठी म्हणून काम करण्यात आलं. आणि तिथे दोन हजार एकमध्ये आपण सुरू केलं. दोन हजार चारमध्ये एक प्रशस्त असं ट्रेनिंग सेंटर आपलं तिथे उभं राहिलं, युवा विकास केंद्र या नावाने. आणि स्किल डेव्हलपमेंटच्या विषयातनं आज भरपूर चर्चा चालू आहे, सगळीकडे बजवर्ड झालेला आहे. परंतु दोन हजार चारपासून युवा विकास केंद्रामध्ये आम्ही स्किल डेव्हलपमेंटचं काम करतो आहे, असं आहे. म्हणजे मोदी गव्हर्नमेंट आल्यानंतर दोन हजार सोळामध्ये स्किल मिनिस्ट्रीची स्थापना करण्यात आली आणि प्रधानमंत्री कौशल्य विकास योजना वगैरे अशा योजना आल्या आणि त्याच्यातनं एक देशभरामध्ये स्किल डेव्हलपमेंटचं काम झालं.
वा,
परंतु हे काम आम्ही दोन हजार चारपासून तिथे करतो आहे.
अच्छा.
आमची जेवढी क्षमता होती, ताक ताकद होती, तेवढ्या प्रमाणात आम्ही करत होतो.
आपल्या या उपक्रमांद्वारे काय काय नक्की कामं चालतात?
Yuva Vikas Kendra हे एक डेडिकेटेड ट्रेनिंग सेंटर आहे आणि म्हणजे एक अकॅडमिक बिल्डिंग आणि एक हॉस्टेल बिल्डिंग, जवळपास पन्नास जणांची तिथे राहण्याची व्यवस्था आहे. त्यामुळे रेसिडेन्शियल ट्रेनिंग प्रोग्राम्स आमच्याकडे होतात वेगवेगळ्या प्रकारचे. आणि फोकस आमचा जो आहे हा स्किल डेव्हलपमेंटवरती आहे. म्हणजे तसे पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट कॅम्प्स होतात, दहावी बारावीच्या विद्यार्थ्यांचे प्रशिक्षण वर्ग तिथे होतात, त्याचे पण मेन फोकस जो आहे हा स्किल डेव्हलपमेंटवरती आहे. आत्ता जर म्हटलं तर आमच्याकडे प्रधानमंत्री कौशल्य विकास योजनेच्या अंतर्गत वेगवेगळे कोर्सेस होतात, ज्याच्यामध्ये डेटा एंट्री ऑपरेटर हा कॉम्प्युटर ऑपरेटरचा कोर्स आहे, त्याच्यानंतर टेलरिंगचा कोर्स आहे, इलेक्ट्रिशियनचा कोर्स आहे, C C T V installation टेक्निशियनचा course आहे, असे वेगवेगळे ट्रेनिंग कोर्सेस होतात. याच्या आधी आमच्याकडे जसं crane operator, J C B operator अशा प्रकारचे कोर्सेस झाले, टॅली ऑपरेटरचा कोर्स झाला, त्याच्यानंतर टूर गाईडचा कोर्स झाला, असे वेगवेगळ्या विषयावरती कोर्सेस त्या त्या वेळेच्या आवश्यकतेनुसार आम्ही करत असतो. मेडिकल कॅम्प्स होतात, लायब्ररी आहे आमच्याकडे.
तिथे बेसिक तुम्ही स्टुडंट्स वगैरे कुठून येतात, सगळे विद्यार्थी तुम्ही कुठून जोडता संघटनेशी?
याच विद्यार्थी जे आहेत ते आसाममधल्या ग्रामीण भागातनं येतात, तसेच इतर राज्यांमधल्या इतर राज्यांमधल्या ग्रामीण भागातनं येतात. हा सगळा दुर्गम भाग आहे. म्हणजे जर तुम्ही बघितलं तर आसाम हा सपाट प्रदेश आहे, म्हणजे ब्रह्मपुत्रा व्हॅली, ब्रह्मपुत्रा नदीचं खोरं आहे आणि बाकी सगळे जे सात स्टेट्स, इतर सहा स्टेट्स आहेत हे पूर्णपणे हिमालयन रेंज आहे, त्यामुळे तो सगळा पहाडी एरिया आहे.
ओके.
तर तिकडे तो सगळा भाग तसा दुर्गम आहे. आसामचा भाग हा ग्रामीण आहे आणि बाकीचा भाग तर आणखीन दुर्गम आहे.
ओके.
तर आमचे सगळे विद्यार्थी ह्या अशा वेगवेगळ्या राज्यात येतात. म्हणून म्हटलं की आमच्याकडे रेसिडेन्शियल ट्रेनिंग होतात, त्यामुळे त्रिपुरा, मणिपूर, नागालँड, अरुणाचल अशा वेगवेगळ्या राज्यांमधनं विद्यार्थी इथे येतात. दोन महिन्याचं तीन महिन्याचं ट्रेनिंग असतं, तर ट्रेनिंग करून ते आपल्या गावी परत जातात. असं
अरे वा. आपल्या या उपक्रमांद्वारे अ, येणाऱ्या विद्यार्थ्यांना, जे विद्यार्थी आपल्या संघटनेशी जोडले जातात, त्यांना काही रोजगाराच्या संधी की कशा प्रकारे उपलब्ध असतात?
आमचं जे ट्रेनिंग आहे त्याचा मूळ उद्देशच त्यांना रोजगार देणं असा आहे.
ओके.
त्यामुळे जसं तिकडे म्हण जसं म्हटलं की डेव्हलपमेंटची कामं चालू झाली, रस्त्याची कामं चालू झाली, रस्त्याची कामं चालू झाल्यानंतर त्यांना जे सी बी आणि क्रेन ऑपरेटर अशा कारागिरांची आवश्यकता लागली. त्याचं ट्रेनिंग आम्ही दिलं आणि स्थानिक लोकांना तो रोजगार स्थानिक याच्यामध्ये कसा मिळेल, local J C B operator, crane operator हे कसे मिळतील, अशा याच्यातनं प्रयत्न केला.
अजून अ, तुमचे या व्यतिरिक्त काय प्रकल्प चालतात?
जसं मी म्हटलं की स्थानिक रिसोर्सेस काय अवेलेबल आहेत आणि त्याला सोल्युशन स्थानिक कसे रिसोर्सेस वापरून आपण स्थानिक समस्यांना कसं सोल्युशन देऊ शकतो असा आमचा प्रयत्न असतो. नॉर्थ ईस्टमध्ये तशा प्रकारचं इंडस्ट्रियलायझेशन जसं महाराष्ट्रात आणि अन्य भागात इंडस्ट्रियलायझेशन आहे तसं नाही आहे. त्यामुळे रोजगार कशात असेल तर तिकडे सगळ्यात मोठा रोजगार हा शेती आणि मत्स्यपालन या विषयात आहे. हेच जाणून आम्ही शेती विषयात काम चालू केलं. आम्ही धान्य एक एफ पी सी बनवली, त्या एफ पी सीच्या माध्यमातून भाताचं बियाणं तयार केलं आणि ते बियाणं आम्ही सरकारला विकतो. आज आम्ही आमच्याकडे जवळजवळ चार एफ पी सी आहेत, त्याच्यातनं वेगवेगळ्या प्रकारचं शेतीचं काम आम्ही करतो. आम्ही शेतकऱ्यांना राईचं बियाणं देतो, त्यांच्याकडनं राईचं उत्पादन करून देतो. त्या राईच्या उत पासून आम्ही तेल काढतो, ते तेल विकतो. तेलाचा जो ऑइल केक राहतो त्या ऑइल केकपासून माशाचे खाणं बनवणं आणि त्याच्यातनं ते खाणं विकणं म्हणजे सोसायटीजना, असा एक विषय चालू आहे. त्यामुळे राई, राईचं तेल आणि त्याच्यापासून माशाचं दा खाणं असे तीन प्रोजेक्ट आमचे त्याच्यामध्ये होतील. वेगवेगळ्या ह्याच्यातनं आम्ही मासेमारीच्या विषयातनं काम चालू केलं. पहिला प्रोजेक्ट आम्ही केला त्याच्यामध्ये जवळजवळ शंभर बिघा जमिनीवरती आमच्या प्रेरणेतनं एका युवकाने शंभर बिघा जमिनीवरती मासेमारीचा प्रकल्प चालू केला. ते बघितल्यानंतर आम्ही मासेच्या क्षेत्रामध्ये आणखीन काम चालू केलं. आज मितीला आमच्याकडे तेवीस फिशरी कोऑपरेटिव्ह सोसायटी आणि दोन एफ एफ पी ओ असं माशा मासेच्या विषयातलं काम चालतं. म्हणजे शेती, मासेमारी आणि ॲनिमल हजबंडरी म्हणजे पशुपालन अशा ह्याच्यातनं आत्ता आमचं काम चालू झालेलं आहे. जे शेतीचे प्रॉडक्ट्स आहेत त्याच्यामध्ये व्हॅल्यू ॲडिशन कसं करता येईल, प्रोसेसिंग कसं करता येईल, अशा ह्याच्यातनं ॲग्री प्रोसेसिंगमध्ये आम्ही काम चालू केलं. आम्ही हळदीपासून हळद पावडर बनवतो, आल्यापासून आले पावडर बनवतो. त्याच्याशिवाय आत्ता जसं म्हटलं तसं तेलाचा विषय चालू झाला आहे. असे वेगवेगळे व्हॅल्यू ॲडिशनचे प्रोजेक्ट्स आमच्या त्याचे चालतात, कामं चालतात.
अ, या सगळ्या उपक्रमांव्यतिरिक्त अजून कुठले कुठले प्रकल्प आपले चालू असतात?
मला सांगायला आनंद वाटेल की नुकतीच आपण एक कागदा रद्दी कागदापासून, म्हणजे कागदाची जी वेस्ट आहे त्याच्यापासून कागद निर्मिती प्रकल्प आपण आता सुरू केलेला आहे. एक दहा वर्ष जुनी बंद पडणार कंपनी बंद पडत होती, ती कंपनी आपण चालवायला घेतली, रिवाईव्ह केली आणि आता फुल फ्लेश याच्यामध्ये मार्केटिंगमध्ये आपण ते चालवतो, मार्केटिंग प्रॉडक्ट्स करून चालवतो आहे.
वा.
अशा साधारणतः पंधरा माणसं तिथे काम करतात.
अ, अच्छा, वा. अ, हा संपूर्ण प्रकल्प जेव्हापासून आपण सुरू केला ते आजच्या तारखेपर्यंत स्थानिक मदत आपल्याला काय मिळाली, म्हणजे तिकडच्या लोकांचा किती सपोर्ट होता, त्यांचा अनुभव काय होता, त्यांच्या प्रतिक्रिया काय होत्या हे सगळे प्रकल्प सुरू केल्यावर?
प्रकल्प सुरू केला त्याला किंवा कुठलाही प्रकल्प, हाच असा नाही, कुठलाही प्रकल्प जेव्हा सुरू करतो त्याला स्थानिकांचा सहभाग लागतोच. स्थानिकांचा सहभाग मिळवण्यासाठी स्थानिकांचा विश्वास जिंकायला लागतो आणि ही तेच सगळ्यात मोठी मेख असते. एकदा तर तुम्ही स्थानिकांचा विश्वास जिंकलात की त्यांचा सपोर्ट तुम्हाला मिळतो आणि मग तुमचं काम करणं सोपं जातं. Guwahati मध्ये आम्हाला खूप मोठ्या प्रमाणात स्थानिकांचा सपोर्ट मिळाला, आसपासच्या लोकांचा मिळाला. या प्रकल्पाच्या निमित्ताने आम्ही गावखेड्यामध्ये पोहोचलो आणि पोहोचण्याची एक हे आहे, त्याच्यातला गावाचा जो कोणी प्रधान गावप्रधान असेल त्याला भेटणं, त्याच्या माध्यमातून गावातल्या मु युवकांना भेटणं, वेगवेगळ्या सामाजिक संघटनांच्या पदाधिकाऱ्यांना भेटणं, राजकीय पक्षांच्या पदाधिकाऱ्यांना भेटणं आणि त्यांना जाऊन सांगणं की बाबा आम्ही असं असं रोजगार निर्मितीसाठी काम करतो आहे, युवकांच्या प्रशिक्षणासाठी काम करतो आहे, तर तुम्ही तुमच्या गावातली जी अशी होतकरू ज्यांना आवश्यकता आहे, गरजू आहेत, अशा मुलांना आमच्याकडे पाठवा. आमच्याकडचं प्रशिक्षण हे पूर्णतः विनामूल्य असतं, त्यामुळे विनामूल्य प्रशिक्षण आहे आणि रोजगाराभिमुख आहे. आमच्याकडे या, चार महिने शिका आणि नोकरी लागा किंवा काही स्वतःचा व्यवसाय चालू करा. इतकं सोपं आयुष्य.
वा. अ, साधारण हा उपक्रम देशात कुठे कुठे आपल्याकडे चालू आहे किंवा कुठपर्यंत आपली संघटना पोचली आहे?
हां, विद्यार्थी परिषदेच्या माध्यमातून युवा विकास केंद्र दोन हजार चारमध्ये सुरू झालं. दोन हजार सोळामध्ये आम्हाला असं वाटलं की ही काम आम्ही देशभरामध्ये वाढवलं पाहिजे, तर त्याच्यातनं आम्ही युवा विकास सोसायटी म्हणून एका नवीन संघटनेची स्थापना केली, नवीन संस्थेची स्थापना केली, ज्याचं हेड ऑफिस दिल्लीला आहे. आणि गेल्या आठ वर्षामध्ये देशभरातल्या जवळपास प्रत्येक प्रांतामध्ये आज आमचं काम चालतं. आजच्या मितीला शंभरहून अधिक ट्रेनिंग सेंटर्स आमचे आहेत आणि प्रधानमंत्री कौशल्य विकास योजनेच्या वेगवेगळे जे ट्रेनिंग प्रोग्राम्स आहेत, म्हणजे छोटे दोन महिन्याचे तीन महिन्याचे कोर्सेस असतील किंवा दहा पंधरा दिवसाचं आर पी एल म्हणून एक ट्रेनिंग असतं ते असेल, असे वेगवेगळे स्पेशल प्रोजेक्ट्स असतील, अशा वेगवेगळ्या ट्रेनिंग प्रोग्राम्सच्या माध्यमातून जवळपास शंभर एक सेंटर्सवरती आता आपलं काम चालू आहे. महाराष्ट्रात सगळ्यात मोठं काम आत्ता चालू आहे. महाराष्ट्रात माझे त्र्याहत्तर सेंटर्स आहेत आणि हे सगळे सेंटर्स हे ग्रामीण भागात आहेत. महाराष्ट्रातल्या दहा जिल्ह्यांमध्ये, म्हणजे इथे रायगड, सातारा, सांगली, औ संभाजीनगर, धाराशिव, लातूर, हिंगोली, नांदेड, परभणी आणि गडचिरोली या दहा जिल्ह्यांमध्ये आत्ता आपलं काम चालतं आहे.
वा, फारच उत्तम. तुम्ही इतकी वर्ष इतक्या सगळ्या युवकांमध्ये राहिलेला आहात, तुमच्या आजूबाजूला इतकी सगळी तरुण मुलं मुली आहेत, तर तुम्ही इथल्या सगळ्या शहरांमधल्या किंवा जी आज आपण आजची पिढी बघतो त्या सगळ्यांना तुम्ही काय संदेश द्याल?
मी माझ्या मुलांशी बोलताना नेहमी असं म्हणतो की मेहनत करके पैसा कमाएंगे, अपनी पहचान बनाएंगे. Simple line. मेहनत करून पैसे कमवू, चांगलेच आपल्याला रोजच्या जगण्याला जेवढे लागतील तेवढे पैसे कमवू. आता की म्हणजे किती डिफाईन करायचं म्हटलं तर आम्ही म्हणतो की कमीत कमी दहा हजार रुपये आणि वरती किती, मग तुमची तुमची क्षमता, तुमची मेहनत याच्यावरती तुम्ही कितीही पैसे कमवा तो आनंद, पण कमीत कमी दहा हजार रुपये आपण कमवले पाहिजे. डिफाईन्ड टार्गेट. अपनी पहचान बनाएंगे म्हणजे पहचान काय बनवायची आहे, तर तुम्ही ज्या ठिकाणी राहता त्याच्या आसपासच्या दहा घरातल्या बाईनी आपल्या मुलाला सांगताना की दादासारखं बनायचं आहे किंवा या ताईसारखं तुला बनायचं आहे असं सांगितलं की तुम्ही यशस्वी झाला.
वा, फार छान. तुम्ही आज वेळात वेळ काढून इथे आलात, आम्हाला संपूर्ण तुमच्या समाजकार्याची या नवीन नवीन उपक्रमांची माहिती दिलीत, त्यासाठी तुमचे मनपूर्वक धन्यवाद. पुन्हा भेटूया नवीन व्यक्ती आणि नवीन
धन्यवाद.